नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण एकदम मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी अशी वडी पाहणार आहोत, जी वडी स्त्रियांसाठी अतिशय गुणकारी अशी वडी आहे, ज्या वडीमध्ये अजिबात पाक न करता, साखरेचा वापर न करता आपण ही वडी पाहणार आहोत. अशी कोणती वडी आहे जी वडी स्त्रियांसाठी अतिशय गुणकारी अशी वडी आहे, जी भरपूर फायदे देणारी वडी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इतपत प्रमाणामध्ये काय घेतलेलं आहे, साहित्य घेतलेलं आहे. आता या साहित्यामध्ये तुम्ही पाहू शकता मी मोठी एक वाटी काय घेतलेलं आहे इथं, म्हणजे मोठा बाउल आहे. इथं मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, एकदम बारीक असं आहे, हे तयार पीठ नाचणीचं आहे. त्यानंतर इथं आपण अर्धी वाटी इथं काय घेतलेलं आहे, डिंक घेतलेला आहे. डिंक देखील मी पूर्ण बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर इथं एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, पिस्तेचे काप घेतलेले आहे. त्यानंतर आपण काही ड्रायफ्रूट्स आपण डेकोरेटसाठी लावणार असेल तर ते घेतलेलं आहे, म्हणजे मगजबी वगैरे घेतलेला आहे. त्यानंतर खसखस एक चमचा घेतलेला आहे आणि गूळ आणि खजूर घेतलेला आहे. खजूर पण मी पूर्ण मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. लक्षात ठेवा, जेवढं मी गूळ घेतलेला आहे तेवढंच मी इथं खजूर घेतलेला आहे. त्यानंतर वेलदोड्याची पूड घ्या आणि त्यानंतर आपण इथं तूप घेतलेलं आहे. आता तुपाचं प्रमाण पण मी भर फुल्ल एक वाटी घेतलेलं आहे. आता चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता मी इथे बघू शकता मी इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपण सुकं खोबरं सर्वप्रथम भाजून घेणार आहोत. बघा काय असतं बघा, सुकं खोबरं हे पचनक्रिया सुधारण्यास मदत करते आणि हृदयाचे आरोग्य चांगले राखण्यासाठी देखील सुक्या वा-, खोबऱ्याचा वापर करायचा असतो. त्यानंतर आपण रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी देखील मदत होऊ शकते. रक्तातील लोहाचे प्रमाण हे कशामुळं वाढतं तर सुक्या खोबऱ्यामुळं. सुकं खोबरं इथं भाजताना अजिबात करपवायचं नाही, छान कुरकुरीत असं भाजून घ्यायचं आहे. आता त्यानंतर त्याच कढईमध्ये मी यातलं एक वाटी तूप घेतलेलं आहे, त्यातलं अर्धी वाटी म्हणजे अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये मी तूप घालून इथं पीठ भाजून घेणार आहे. त्यातलं निम्मं तूप मी यामध्ये टाकलेलं आहे आणि फुल्ल एक बाऊल जे आपलं नाचणीचं पीठ आहे ते सगळं पीठ यामध्ये मी टाकलेलं आहे. चला तर आता काय करूया, हे छान एकदम खमंग वास येईपर्यंत आपण नाचणीचं पीठ भाजून घेऊया. नाचणी हे का खायची असते, कारण रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी मदत होते. त्वचा आणि स्त्रियांची जी त्वचा असते आणि केसांसाठी तर अतिशय फायदेशीर अशी ही नाचणी असते. वजन नियंत्रित ठेवते, रक्तातील साखर आणि मधुमेह नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करते. हाडे आणि दात देखील मजबूत राहतात. हाडांना बळकटी देणारी आणि एकदम, अ, हिमोग्लोबिन वाढीसाठी, चेहऱ्यावरील वांगसाठी ही नाचणी अतिशय फायदेशीर असते. छान असं एकदम आपण, अ, गॅस बारीक करून ही नाचणी छान अशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे पीठ पूर्ण भाजून घ्यायचं आहे. आता पूर्ण पीठ भाजल्यानंतर म्हणजे अर्धं कच्चं मी इथं पीठ भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर डिंक टाकलेलं आहे. डिंकाची आपण पूर्ण पावडर बनवली होती ती डि-, ते डिंक टाकलेलं आहे. अजिबात गुठळ्या होता कामा नये, पूर्ण आपण एकसारखं परतवून घ्यायचं आहे.
डिंक केव्हा घालायचा, पूर्ण पीठ आपलं भाजल आल्यानंतर, म्हणजे नाचणीचं पीठ भाजल्यानंतर थोडं थोडं तूप सुटत आल्यानंतर आपण इथं डिंक वापरायचा आहे. आता त्यानंतर मी जे खजूर आपण बारीक करून घेतलं होतं ते डा टाकलेलं आहे. आता पूर्ण गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि त्यानंतर आपण हे खजूर त्यामध्ये टाकायचं आहे. खजूर पण पूर्ण त्या डिंक आणि नाचणीच्या पिठामध्ये पूर्ण विरघळलं गेलं पाहिजे, म्हणजे एकजीव झालं पाहिजे. अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला एकसारखं परतवत राहायचं आहे. म्हणजे पूर्ण खजूर हे काय झालं पाहिजे, भाजलं गेलं पाहिजे. जसजसं खजूर भाजत जाईल तस तसं काय होईल, त्या पिठामध्ये ते सगळं मिक्स होईल. आता काय केलेलं आहे, मी सुकं खोबरं जे राहिलं होतं आपण अगोदर भाजून घेतलं होतं ते देखील त्यामध्ये टाकलेलं आहे. आता काय करायचं, थोडं थोडं तूप मी टाकलेलं आहे, म्हणजे एक वाटी आपण इथं तूप घेतलेलं आहे, छोटी वाटी आहे. त्यानंतर आपण जे काही आपण तूप घेतलं होतं ते सगळं तूप यामध्ये मिक्स करायचं आणि त्यानंतर आपण हे पीठ पुन्हा एकदा छान भाजून घ्यायचं आहे. म्हणजे सुकं खोबरं, डिंक हे सगळं त्या पिठामध्ये काय झालं पाहिजे, मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपण एकसारखं परतवत राहायचं आहे आणि हे पूर्ण मिश्रण त्यामध्ये मिक्स झालं पाहिजे, एवढं मात्र जरूर लक्षात ठेवा. चला तर त्यानंतर आपण जो काही गूळ घेतला होता तो गूळ पूर्ण त्यामध्ये टाकायचा. आता गूळ देखील पूर्ण विरघळेपर्यंत आपण एकसारखं परतवायचं. इथं गॅस पूर्ण बारीक करायचा आहे आणि त्यानंतरच हे आपल्याला प्रोसिजर करायची आहे. आता पूर्ण आपण ह्यामध्ये काय करायचं, गूळ वितळेपर्यंत आपण एकसारखं परतवत राहायचं आहे आणि त्यानंतर आपण जेव्हा वि गूळ जसजसं विरघळेल तस तसं पूर्ण कढई काय होते, तूप पूर्ण सोडलेलं असतं, पूर्ण मिश्रण एकजीव होतं आणि मिश्रण थोडंसं पातळ होतं. आता काय करायचं, आपण पूर्ण या स्टेजला आपण आता तुम्ही इथं बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, या स्टेजला गॅस पूर्ण बंद करायचा आहे. आता हे मिश्रण तुम्ही बघू शकता इथं हे मिश्रण पूर्ण छान असं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण जी वेलदोड्याची पूड घेतली होती ती टाकायची आणि गॅस पूर्ण बंद करायचा आणि त्यानंतर लगेचच आपण हे खाली उतरवून घ्यायचं. खाली उतरवून घ्यायच्या अगोदर आपण ताटाला किंवा कुठल्याही थाळीमध्ये जर तुम्ही वड्या पाडणार आहात त्या ताटाला तुम्ही अगोदरच तूप लावून ठेवायचं आहे आणि लगेचच हे मिश्रण त्यामध्ये ओतायचं आहे. लक्षात ठेवा, हे पीठ जास्त वेळ तसंच कढईमध्ये ठेवायचं नाही, लगेचच या ताटामध्ये मिक्स करायचं आहे, म्हणजे ओतायचं आहे आणि त्यानंतर लगेचच आपण वडीसाठी सेट करायचं आहे. लक्षात ठेवा, इथं जर हे मिश्रण थंड झालं, कारण आपलं इथं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, लगेचच ते काय होतं, कोरडं बनतं, त्यामुळं ही जी प्रोसिजर आहे ती एकदम फास्ट करायची आहे. आता मी वडी पूर्ण सेट करण्यासाठी वाटीचा वापर केलेला आहे. तुम्ही जर हातानं वाप करणार असाल तरी देखील हे छान हातानं पण सेट करून घेऊ शकता आणि छान थापून घेऊ शकता. चला तर त्यानंतर आपण इथं खसखस थोडीशी वरून टाकलेली आहे. जे काही ड्रायफ्रूट्स घेतले असतील ते देखील टाकायचे आहेत. इथं मी पिस्ताचे काप टाकलेले आहेत, मगज बी टाकलेले आहेत. पूर्ण सगळं व्यवस्थित सेट करून घ्यायचं, व्यवस्थित एकसारखं पसरवून घ्यायचं.
कुठेही कमी जास्त करायचं नाही, वडीसाठी व्यवस्थित छान सेट करून घ्यायचं. थोडंफार वरून आपल्याला हे जे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत ते देखील सेट होण्यासाठी थोडंसं वाटीनं फिरवून घ्यायचं. चला तर त्यानंतर आपण छान आता हे व्यवस्थित सेट करून ठेवलेलं आहे. एक फक्त आपण एक दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं, जास्त वेळ लागत नाही, दहा मिनटातच ही वडी सेट होते. आता तुम्ही इथं पाहू शकता एकदम दहा मिनटानंतर तुम्ही इथं पाहू शकता पूर्ण हे मिश्रण थंड झालेलं आहे आणि लगेचच आपण आता इथं वड्या कट करायला घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथं हे पीठ जास्त काही वेळ लागत नाही, म्हणजे वडी सेट होण्यासाठी अर्धा तास एक तास असं काही लागत नाही, कारण हे पीठ अगदी मिसळून यायला म्हणजे मिळून यायला लगेचच जास्त टाईम लागत नाही. आणि काय होतं, आपली वडी पण व्यवस्थित पडली जाते. लगेचच काय करायचं, एक दहा मिनिटातच आपण ह्या वड्या कट करून घेऊ शकतो. आता तुमच्याकडे जे काही कटर असेल त्या कटरनं तुम्ही ह्या वड्या पाडून घेऊ शकता. बघू शकता इथं अतिशय सुंदर अशी ह्या वड्या आता पाहू शकता. इथं मी थाळीला काय केलेलं आहे, सर्वप्रथम मी चाकूच्या साहाय्याने काय केलेलं आहे, पूर्ण कडेचे जे काही काट आहे ते काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी आता वडी एक एक करून काढून घेणार आहे. पाहू शकता अगदी सहज हे ताटातून निघतात, याचाच अर्थ अतिशय सुंदर असं मिश्रण झालेलं आहे आणि व्यवस्थित आपली हे वडीसाठी देखील हे मिश्रण काय झालं होतं, म्हणजे प्रमाण जे आहे गुळाचं वगैरे आपण जे काही प्रमाण घेतलं आहे, तुपाचं जे काही प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी व्यवस्थित आहे. आणि पाहू शकता अगदी सहज ह्या वड्या निघतात, अजिबात चिरत नाहीत, अजिबात ताटाला देखील चिकटत नाहीत आणि अगदी सहज ह्या वड्या निघतात. याचाच अर्थ अतिशय सुंदर अशी इथं वडी ही बनून तयार झालेली आहे. आपण इथं अजिबात कुठलाही पाक केलेला नाही तरी देखील आपली वडी ही सहज निघालेली आहे. यामध्ये आपण साखरेचा पण वापर केलेला नाही, इथं आपण खजूर आणि गूळ टाकलेला आहे. खजूर जेवढा आहे तेवढंच आपण गूळ टाकलेला आहे, हे मात्र प्रमाण लक्षात ठेवा. आणि खजूर पूर्ण आपण बारीक करून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्या मिश्रणामध्ये मिक्स केल्यानंतर तो काय होतो, खजूर पूर्ण लगेचच विरघळला जातो. आणि त्यानंतर आपण अजिबात पाकही केलेला नाही, डायरेक्ट आपण गूळ टाकलेला आहे आणि त्यानंतर अशी ही वडी आपण छान बनवून घेतलेली आहे. लक्षात ठेवा, ही वडी चांगली महिना ते दीड महिना टिकण्यासाठी मदत होते. न पाक करता, न साखर वापरता आपण फक्त गूळ, खजूर, बाकीचे काही काही ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड करणार असाल तर ते देखील करू शकता. अशी ही एकदम मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी इथं वडी ही बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने सगळ्या आपण इथं वड्या कट करून घेतलेल्या आहेत, काढून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे आणि अतिशय सुंदर अशी ही वडी बनवून तयार झालेली आहे. चला तर मी इथं तुम्हाला ही वडी फोडून देखील दाखवते, म्हणजे किती मऊसूत आणि खुसखुशीत ही वडी बनवून तयार झालेली आहे. फायबर, प्रथिने, कॅल्शियम आणि प्रोटीनने समृद्ध असलेली ही आणि पचनासाठी तर अगदी हलकी फुलकी, हाडांची ताकद वाढवण्यासाठी, अशक्तपणा, हाडांचे आरोग्य, केसांचे आरोग्य, केस गळतीसाठी म्हणजे स्त्रियांच्या सगळ्याच आरोग्यावरती फायदेशीर अशी ही वडी जरूर बनवून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा.